तर मित्रांनो, तुम्हाला एक मी छोटीशी लव्ह स्टोरी सांगणार आहे, जी की एक मुलगा आणि एक मुलगीची आहे. जी की एक मुलगा आणि मुलगी दोघं पण एक दुसऱ्यावर खूप जास्त प्रेम करायचे, खूप म्हणजे खूप. मुलगी पण तिच्यावर म्हणजे त्या मुलावर जीवापाड प्रेम करायची आणि मुलगा पण. मग काय झालं, एक दिवस त्या मुलीच्या घरच्यांना माहिती पडलं का हिचं काहीतरी असं असं अफेअर आहे. मग काय झालं, त्या अं, मुलीच्या घरच्यांनी त्या मुलीला ना त्या मुलासोबत बोलायचं पण बंद केलं आणि भेटायचं पण बंद केलं. तो मुलगा गेला होता तिच्या घरी म्हणजे मागायला त्या मुलीला, परंतु घरच्यांनी काय त्याला दिलं नाही. आणि मुलगा पण काय एवढा एकदम साधा सिंपल होता ना की सांगू नका, एकदम साधा सिंपल, तरी पण घरच्यांनी त्याला द्यायला नाकारलं. मग त्या घरच्यांनी काय झालं, त्या घरच्यांनी त्या मुलीला दुसरीकडं लग्नासाठी म्हणजे दुसरा मुलगा बघितला आणि आता त्याच्यासोबत त्याचे लग्न करून करून देणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, ती मुलगी त्याच्यासोबत खुश राहील की जे जिचा तिचा जो पहिला बॉयफ्रेंड होता तिच्यासोबत खुश राहील? तर हे घरच्यांनी तिच्यासोबत बरोबर केलं की चुकीचं केलं, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? मी तर सांगतो, जर काय एखादी मुलगी जर काय तिच्या पहिल्यापासून कुठे रिलेशनशिप असेल तर मुलगी तिच्यासोबत आयुष्यभर ती खुश राहू शकते असं मला तरी वाटतं. आणि आता जी जो मुलगा बघितलेला आहे तिच्यासोबत जर काय लग्न करून दिलं तर ती काय लग्न करेल परंतु खुश नाही राहणार. आणि तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या घरच्यांनी मुलीच्या घरच्यांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे की चुकीचा आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि नक्कीच मत तुमचं नक्कीच मला सांगा कमेंट करून.